Lok seva news Marathi. आज आपण कडा शहरामध्ये मोठा बाजारपेठ आहे, तिथं आपण आमदारकीचा सर्वे चालू आहे. या पद्धतीने आपण जनतेला बोलायचं. हा नवा आमदार, नवा का आमदार जुना?
मला वाटतं
आपण आज काय सांगणार, आष्टी पाटोदा शिरूर यांच्या भावी आमदार कोण असणार?
रस्त्याचे कामं सर्वसामान्य चांगले झाले तर आमच्या पद्धतीने आम्ही कोणाला मतदान करायचे त्याला करू आम्ही. रस्त्याचे कामं, शेतमालाला भाव चांगले मिळाले, त्याला मतदान करू आम्ही. रस्त्याचे कामं, नालीचे कामं, पाण्याची सोय सगळी व्यवस्थित झाली, योग्य जे वाटेल त्याला मतदान करू आम्ही.
सध्या तुम्ही लाडकी बहीणची स्कीम वगैरे उचलली?
हो, उचलली.
आली का?
आले ना, 3000 रुपये आले.
आले ना? हो. मग आता तुम्हाला कशा पद्धतीने आमदार पाहिजे? आमदार तरी नवा जुना?
बघू आता काय. बघू आता, शक्यतो तर कसं आहे, थोडं नवीनला चान्स द्यायलाच पाहिजे, बरोबर? बरोबर विचारतो.
आष्टी पाटोदा शिरूर, आज आपण बाजारमध्ये सर्वे घेत आहात, तर तुम्हाला आमदार सध्या नवा का जुना, कोण आमदार पाहिजे?
हा बघा, जो शेतकऱ्याच्या मालाला भाव देईल, हं? आणि हे जे लॉकडाऊनमध्ये बाजार चालू झालेले खेड्यापाड्याचे, हे जो बंद करील आणि विकास करील, नळ पाणी योजना, सडके, रस्ते, हे जे कामं करतील, हं? अशा माणसांना जरूर निवडून देण्याची इच्छा आहे. ही सार्वमत बाजारकऱ्यांच्या मतातनं ठरलेलं आहे. नमस्कार.
आज आष्टी पाटोदा शिरूर आपण आमदारकीचा सर्वे चालू आहे, तर तुम्ही आपण आमदारकीला तुम्हाला सध्या नवीन आमदार पाहिजे का जुना?
नवीन आमदार पाहिजे आम्हाला. कर्जमाफी व्हायला पाहिजे शेतकऱ्याला, पीक विमा भेटला पाहिजे, परत पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. खऱ्या गावात पाणी नाही प्यायला.
हां, अजून तुम्ही ज्या लाडकी बहीणची स्कीम आली ती तुम्हाला आली का ती?
हा, भेटले ना.
भेटल्यात का?
ते काय थोड्या दिवसच भेटले, आता पडा
असं आहे का? मग अजून समस्या तुमच्या?
पाणी विकत घेतो आम्ही रोज.
हां.
यांनी जी सांगितली तीच समस्या आहे आमची. शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे.
कोण पाहिजे आमदार?
पीक विमा भेटला पाहिजे.
नवीन आमदार द्या.
नवीन कुणी आमदार असो नवीन.
आपला हा आमदाराचा सर्वे चालू आहे. मग आपल्याला तुम्हाला आता भावी आमदार कोण नवा पाहिजे का जुना पाहिजे? मग तुम्ही या बाबतीत दोन शब्द सांगा आम्हाला.
आम्हाला आता नवीन आमदार झालं तर चांगलंच आहे आणि नवीन आमदाराची आम्हाला गरज आहे सध्या. काय आहे, सगळं अवघड काम आहे इथं. कामं कोणते काय होत नाही, काय नाही, काय नाही, कसं काय काय करायचं, अवघड आहे. पाण्याची सोय नाही, पाणी प्यायला नाही, काय नाही, काय नाही.
स्वच्छता?
स्वच्छता बी एवढी काय कड्यात स्वच्छता नाही, काय अवघड आहे तिथे. त्याच्यामुळं आम्हाला नवीन आमदार जर झाला तर आम्ही त्याला मदत करू नवीन आमदाराला.
तहसीलदार नवीन आले, त्यांच्या बाबतीत काय बोलणार तुम्ही?
वैशालीताई मॅडम आलेले आहेत.
हां.
ते अतिशय चांगलं काम आहे त्यांचं. मी त्यांना तो एक दोन तीन वेळेस भेटलो मी त्यांना. तर त्यांनी ते फाईलसुद्धा बऱ्याच संजय निराधार योजना काही अशा फाईलसुद्धा त्यांनी चांगला सपाटा कामाचा आणि सर्वसामान्यासाठी मॅडम चांगले आहेत असं तर दिसतंय आणि चांगलं काम करताना असं मला तरी आशा आहे त्यांची. पहिले जे साहेब होते ते काय काम करत नव्हते एवढे, ते रजेवरच राहायचे सारखे, त्याच्यामुळे भेटणं बी असं हे होते. पण आता वैशालीताई आल्यामुळे कामं लोकांचे होणार आहेत अशी आम्हाला आशा आहे.
महेश भरतान यांचे स्थलांतर
हा भाऊ, आज आपण आमदारकीचा सर्वे चालू आहे, ते तुम्हाला कशा पद्धतीने आमदार पाहिजे आहे, हा तुम्ही काय सांगणार आहात आज?
तर आम्हाला गावात आमदार चांगला काम करणारा पाहिजे.
पाण्याची टंचाई.
पाण्याची बिण्याची टंचाई एका धावून येणारा सुरेश अण्णासारखा असाच आमदार पाहिजे आम्हाला.
लाईट पाण्याची सोय. आमदार कसा पाहिजे? काम करणार नाही आता पाहिजे.
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देणारा, शेतकऱ्यांसाठी पळणारा.
सफरचंद भाव भेटावा.
बाजारात बाजारपेठ चांगली चालायला पाहिजे. बाजारपेठ.
आज कडा शहरामध्ये मोठा बाजारपेठ आहे, इथं आपला आमदारकीचा सर्वे चालू आहे, तर आपण कशा पद्धतीने आणि कोण आमदार ह्यावेळेस पाहिजे?
आमचं जे काम करीन, आमच्या जवळचा जे आमदार आहे चांगला आणि ऐकणारा, गरीबातला काम करणारा, अशा आमदाराला आम्ही निवडून देऊ.
तुमच्या समस्या काय वगैरे काय?
काय आहे, आमची गाव स्वच्छता ही हेच आहे. आमच्या गावाकडे लक्ष देणारा असला आमदार आम्हाला चांगला भेटला तर त्यालाच निवडून आणून देऊ. या गोष्टी.
शेतीला भाव वगैरे?
शेतीला
म्हणजे शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना काय ते भाव आहे, जे आणि जो चांगलं बघन आम्हाला तोच आमदार आम्ही आणून देऊ.
आज आपण आमदार हवा आमदार नवा, तर तुम्हाला आष्टी तालुक्यामध्ये कोण आमदार हवा?
आम्हाला भाजपचाच आमदार हवा.
आपण कशामुळं काय?
आम्ही भाजपचंच काम करतो, त्याच्यामुळे भाजपचाच आमदार हवा ना आम्हाला.
योगदान काय त्यांचं?
हा?
योगदान काय?
योगदान भरपूर आहे ना. आता लाडकी बहीण काढली, हे काढले त्यांनी.
काय काय लोकांची लाडकी बहीण आलेली नाही.
येते ना आता, हा येते ना.
कोण आमदार पाहिजे?
आता जी भाजपला तिकीट भेटत तो आमदार आमचा. होय. होय.
बोला.
आम्हाला आमदार असा पाहिजे की शेतीमालाला भाव देणारा आमदार पाहिजे, सर्वसामान्य जनतेचं काम करणारा आमदार पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असो, शेतीमालाला भाव पाहिजे.
गावात समस्या वगैरे काय?
गावातील सगळ्या समस्येचं निराकरण करणारा आमदार पाहिजे.
असं. लाडकी बहिणीची काय तुम्ही स्कीम?
शेतीमालाला भाव पाहिजे आम्हाला, बस.
आमदार भाजप, महाविकास आघाडी.
कुठलाही असू द्या, शेतीमालाला काम करणारा पाहिजे.
आपण आज काय सांगणार आहे, आमदार हवा आमदार नवा, तर तुम्हाला आमदार आता नवा पाहिजे का कसा? तुमच्या पद्धतीने तुम्ही काय शब्द बोलणार आहे?
मला वाटतं सुरेश धसच योग्य आमदार राहील. कामाचा माणूस आहे, धडाडीचा माणूस आहे आणि लोक मतातला गडी आहे आणि सर्वसामान्यांना जिथं तिथं ते उपयोगी पडतो.
हो.
त्याचीच गरज अशी मला वाटते, त्याची गरज आहे.
आमच्या सन्माननीय आमच्या गल्लीत चार वॉर्डात आमच्या सुविधा झाल्या तोच आम्हाला आमदार पाहिजे. जर आमदार आम्हाला अण्णा असू.
आष्टी पाटोदा शिरूर आज आपण हा जनतेचा कौल घेणार आहेत. मग तुम्हाला आष्टी पाटोदा शिरूर आमदार कशा पद्धतीने कसा पाहिजे?
आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ आतापर्यंत सांभाळायला सुरेश अण्णा धसनी, माननीय सुरेश अण्णा धस राज्यमंत्री होते. सुरेश अण्णा लोकांच्या अडीनडीला रात्री 12 वाजता कधी कधी बोलवा अण्णाला, कधी फोन करा, अण्णा हे तत्पर असतात लोकांसाठी, जनतेसाठी. आणि जनतेच्या मनातले आमदार म्हणून सुरेश अण्णा धस. आमचा कौल हा सुरेश अण्णा धसला सोडून कुणालाच नाही. अण्णा एकमेव अण्णा. अण्णा बोलते ते दिशा, अण्णा करते ती पूर्व दिशा सगळी.
आपण आज काय सांगणार आहे, आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार कोण पाहिजे आहे?
आपला सुरेश करा.
हा.
सुरेश.
हा, कशा बाबतीत काय काय योगदान काय?
आता काय काय तुमचं असेल ते आपलं एवढं काय कळणार आहे?
म्हणजे पण काय तुम्हाला शेतकऱ्यांना काही समस्या वगैरे, लाडकी बहीण?
लाडके बहीण केले की.
हा.
केले. हा, काय काय आले. आता येते काय आणि किती तिला धान्याला मार्केट पाहिजे ना धान्याला.
हा, बरोबर.
आता काल उडदाला 6400 आणि 7000 बी गेल्या वर्षी 10,000 आम्हाला कमी काही का उडता हे नुसतं कमी नसून बी उडीद कमी भाव कमी पाडलाय हे शेतकऱ्याला पाहिजे दुसरं काय आहे?
मग आता तुम्हाला कोण पाहिजे, तुम्ही कशा पद्धती आमदार निवडणार आहे?
आपल्यासाठीच धान्याला मालाला भाव द्या पाहिजे, खायच्या माला भाव द्या पाहिजे, उडदाला, सोयाबीनला आणि मुगाला असे भाव दिले म्हणजे ज्वारीला असे भाव दिले काय वाटत नाही.
नवा पाहिजे की जुना?
जुना. नव्याचं काही नवं पण नवंच असतं. तुमच्या मनावर तो आता आम्ही मत म्हणलं जुनं तर तो आमच्या मनावर कोण थोडं ऐकणार तर आम्ही जुन्यापुरतं आम्ही बोलू.
तुम्ही मतदान आहेत ना, मतदार आहेत तुम्ही?
हा.